तर मुंबईमध्ये santacruz chembur link रोडवर सीआयएसएफच्या बसनं पाच वाहनांना धडक दिली आहे. यामध्ये एक कार चालक गंभीर जखमी झालाय, तर एक मोटरसायकल स्वार एस सी एल आर मार्गावर पडला आणि त्याला मदत करण्यासाठी म्हणून काही गाड्याही थांबल्या. या गाड्यांना मागून येणाऱ्या बसनं जोरदार धडक दिली. तर धडक बसलेल्या गाड्यांमध्ये वॅगनार, स्विफ्ट डिझायर आणि फॉर्च्युनर या गाड्यांचा समावेश होता. यामधील वॅगनारचा चालक गंभीर जखमी झालेला असून सीआयएसएफचे जवान पोलीस येईपर्यंत थांबले नाहीत तर आम्ही देशाची सेवा करतो असं सांगत त्यांनी तिथून पळ काढलाय.
ये सात सवा सात बजे हुआ करीब। हम लोग जा रहे थे, आगे एक बाइक वाला गिरा, उसको बचाने के लिए बाकी गाड़ी वाले रुके, उसके पीछे से वो बस आई, उसने सबको टक्कर मारा, सब गाड़ी का एक्सीडेंट हुआ। सी आर पी एफ की बस थी, एयरपोर्ट पे जा रहे थे वो लोग। ये टोटल डैमेज हुआ था पांच गाड़ी, तो दो गाड़ियों में थोड़ा थोड़ा हुआ था, वो लोग चले गए। ये हम तीन गाड़ियों में ज़्यादा है तो हम लोग रुके हैं।
तर धुळ्यामध्ये मुंबई आग्रा महामार्गावरील नगावबारीजवळ भीषण अपघात झाला. आत्ताच एक ब्रेकिंग बातमी येते. महामार्गावर उभ्या असलेल्या नादुरुस्त कंटेनरला दुधाच्या टँकरनं मागून जोरदार धडक दिलेली आहे. तर अपघातानंतर दुधाच्या टँकरनं पेट घेतलाय. अपघातात कंटेनरमधील एकाचा जागीच मृत्यू झालाय, तर दूध टँकरमधील दोन जण भाजले असल्याचं कळतंय. सविस्तर माहिती जाणून घेऊयात, आमचे प्रतिनिधी दीपक बोरसे आपल्यासोबत आहेत. दीपक, काय सविस्तर updates आहेत?
म्हणाले मुंबई आग्रा महामार्गावरील नगावबारीजवळ हा भीषण अपघात झालेला आहे. खरं तर या महामार्गावरती एक नादुरुस्त कंटेनर जो होता तो उभा होता आणि त्याचा बिघाड झाल्यामुळे त्याचा जो चालक होता आणि त्याचे इतर सहकारी त्या ठिकाणी त्या कंटेनरचं जे पंक्चर काढण्याचं काम त्या ठिकाणी करत होते. आणि याच वेळेस अगदी पहाटेची घटना आहे, चार वाजेची साधारणतः, आणि याच वेळेस मागून भरधाव वेगाने एक दुधाचा टँकर येत होता. तो धुळ्याहून शिरपूरच्या दिशेने जात होता आणि उभ्या असलेल्या नादुरुस्त कंटेनर तो अगदी जोरात जाऊन त्यांनी धडक दिली. ही धडक इतकी भीषण होती की धडक झाल्याबरोबर दुधाच्या कंटेनरने मोठा पेट घेतला आणि अक्षरशः मोठी आग या ठिकाणी लागली होती. आणि कंटेनरमध्ये दुधाच्या कंटेनरमध्ये जे दोन लोक होते ते त्या ठिकाणी होरपडलेले, ते जळाले त्या ठिकाणी पंचावन्न टक्केपेक्षा जास्त ते त्या ठिकाणी भाजलेत. त्यांना धुळ्यातल्या शासकीय महाविद्यालयामध्ये त्या ठिकाणी उपचारासाठी दाखल करण्यात आले. मात्र याच वेळेस ज्यावेळेस दुधाच्या टँकरने जोरदार धडक दिली त्यावेळेस कंटेनरची दुरुस्ती करत असलेला चालक जागीच ठार झालेला आहे आणि त्याबरोबर इतर सहकारी देखील गंभीर जखमी झालेत, त्यांना देखील उपचारासाठी दाखल करण्यात आलेले आहे.
हम्म
अतिशय भीषण असा अपघात आहे, कारण की आपण दृश्य पाहू शकतो, कारण की लागलीच कंटेनरने पेट घेतला होता. यावेळेस अग्निशमन दल जे आहे ते सातत्याने या ठिकाणी आग विझवण्याचा प्रयत्न करत होता. मात्र या सगळ्या घटनेमध्ये एका चालकाचा जो कंटेनरचा आहे त्याचा जागीच मृत्यू झालाय, तर दोन जण होरपळून या ठिकाणी भाजले, त्यांना उपचारासाठी दाखल करण्यात आलेले आहे. मनाली.
धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी दीपक.
तर दोन दिवसाच्या विश्रांतीनंतर नाशिक जिल्ह्यातील लासलगाव, येवला, नांदगाव भागात पावसानं पुन्हा दमदार हजेरी लावली आहे. यामध्ये वीज पडून तिघांचा मृत्यू झालाय, तर एकाच वेळेस तीन जणांचा मृत्यू झाल्यामुळे लासलगाव निफाड परिसरात शोककळा पसरत हळहळ व्यक्त केली जातीये. दरम्यान सलग होत असलेल्या पावसामुळे शेतकऱ्याच्या चिंतेत भर पडली आहे.